सदलगा विभाग पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी मकरंद द्रविड, उपाध्यक्षपदी वैभव खोत तर सचिवपदी अजित सुतार यांची सर्वानुमते निवड. सदलगा विभाग पत्रकार संघाच्या वतीनं सोमवार दिनांक 6 रोजी शमनेवाडी येथील नुकत्याच झालेल्या अमृत गार्डन येथे पत्रकार दिन साजरा करण्यात आला. याप्रसंगी मावळत्या अध्यक्षा लीना संघपाळ यांच्या अध्यक्षतेखाली ज्येष्ठ पत्रकार मार्गदर्शक सुभाष बदनिकाई, शमलिंग किल्लेदार, संतोष कामत, राजेंद्र कोळी यांच्या प्रमुख उपस्थितीत 2025-26 या वर्षासाठी अध्यक्ष, उपाध्यक्ष व सचिव पदाच्या निवडीची चर्चा झाली. यावेळी संघाच्या अध्यक्षपदी मकरंद द्रविड सदलगा यांची, उपाध्यक्षपदासाठी वैभव खोत गळतगा यांची तसेच सचिवपदी म्हणून अजित सुतार मलिकवाड यांची सर्वानुमते निवड झाली. याप्रसंगी नूतन अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव यांचा सत्कार प्रमुख पाहुणे डॉक्टर गोपाळ महामुनी, बाळासाहेब शिंदे, उदय पांगिरे व विक्रम शिंगाडे यांनी पुष्पगुच्छ देऊन केलं. यावेळी नूतन अध्यक्ष मकरंद द्रविड म्हणाले की सदलगा विभाग पत्रकार संघाच्या वतीनं समाजोपयोगी उपक्रम राबवून संघाच्या अभिवृद्धीसाठी सतत प्रयत्नशील राहील. त्यासाठी आपल्या सर्वांचे सहकार्य नेहमी पाठीशी राहू, असंही ते म्हणाले. यावेळी श्यामलिंग किल्लेदार, गजानन पाटील, विष्णू शिंगाडे, कुमार संकपाळ, तानाजी पवार, शिवाजी भोरे, अजित शिंदे, संजय कुलकर्णी, अण्णासाहेब कदम, अमर माने, तात्यासाहेब कामत, अनंत दीक्षित, अजित कांबळे, राजू संकपाळ, बाबासाहेब सदलगे आदी उपस्थित होते. शेवटी अजित कांबळे यांनी आभार मानले. विशाल क्रांती न्यूजसाठी अमर माने, मलिकवाड.